पोंदेवाडी येथील विविध कार्यकारी सोसायटीत कर्जदार शेतकऱ्यांनी भरण्यासाठी दिलेली रक्कम बँकेत किंवा सोसायटीत न भरता शेतकऱ्यांची विविध कार्यकारी सोसायटीची तसेच शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सोसायटीचा सचिव व लेखनिक या दोघांवर पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सहाय्यक निबंधक मंचर कार्यालयातील मुख्य लिपिक विवेक वाघमारे यांनी पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोंदेवाडी येथील कर्जदार शेतकरी गोरक्ष बबन पोखरकर यांनी 67,500 रुपये, दत्तात्रय नाथा नरवडे यांनी 2,90,700 रुपये, तर रतन देवजी वाळुंज यांनी 1,71,928 रुपये असे एकूण 5,30,128 रुपये कर्ज हे श्री गडदादेवी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी येथे कार्यरत असलेले त्यावेळचे सचिव शंकर महादेव लबडे व लेखनिक संदेश जयसिंग पोंदे यांच्याकडे कर्ज भरण्यासाठी दिली. मात्र त्या दोघांनी संगनमत करून रक्कम भरलेबाबत कर्जदार यांना सोसायटीच्या लेटर पॅडवर कर्ज बाकी नसल्याचा दाखला देऊन कर्जदार यांच्याकडून घेतलेल्या कर्जाची रोख रक्कम बँकेत व संस्थेत न भरता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वापरून शेतकऱ्यांची, संस्थेची व शासनाची फसवणूक केल्याचे लक्षात आले. अफरातफर केल्याची घटना दिनांक 10 जुलै 2023 ते दिनांक 10 मार्च 2025 या दरम्यान घडली असून या प्रकरणी सचिव व लेखनिक या दोघांवरती गुन्हा दाखल झाला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके करत आहेत.